उपदेक्षंती ते ज्ञान ज्ञानिनस्तत्त्वदर्शनम.
जय तुझं.
ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुदेवो नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. अलंकापुरी रम्ये सिंहासनस्थं पदाम्भोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. ज्ञानेशु भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर, सोपान भगवान ब्रह्मा मुक्तख्या ब्रह्मचित्कला. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता घेतलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातील एकशे पासष्ट क्रमांकाची ओवी आहे. भगवान ज्ञानोबारायांनी तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया या श्लोकावर भाष्य करत असताना ही पहिलीच ओवी, संतांची सेवा कशी करावी, संतांकडून आपल्याला काय प्राप्त करायचं आहे ते प्राप्तव्य आणि सेवा एकनिष्ठता या श्लोकातून ज्ञानोबारायांनी सांगितलेली आहे. आपला हा दिंडी सोहळा भगवान कपालेश्वरांच्या चरणाजवळून सद्गुरू निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी जात आहे आणि आज दुसऱ्या दिवसाच्या दुपारच्या आपल्या या टप्प्यावर येऊन आपले आजचे अन्नदाते आश्रयदाते डॉक्टर
तुषार आनंदराव चव्हाण, तुषार आनंद पाटील.
तुषार आनंदराव पाटील यांच्या या वस्तीवर आपण नियमाप्रमाणे येत असतो. याही वर्षी आपण आलो. त्यांनी दिंडीचं अतिशय यथोचितपणे स्वागत केलेलं आहे आणि त्यांनी दिलेल्या या सोयीमध्ये आपण बसलेलो आहोत. आपल्याला यानंतर अन्नदान अन्न सेवन करायचं आहे आणि आपल्या संतान महात्म्यांचा नियम आहे की जिथं अन्न सेवन करायचं आहे तिथं ज्ञानदान झालं पाहिजे आणि त्या योगाने माझ्याकडे ही प्रवचन सेवा आहे. मला कंटाळा आहे प्रवचन करण्याचा. <laughs> कारण इथं बोलणं अवघड आहे. नाना कायम सांगतात, इथं काही खोबरं खाऊन गोळ्या थुकण्यासारखं नाही. इथं भरपूर गुरु असतात, पण इथं बोलणं अवघड आहे. सर्व आजूबाजूला पाहिलं तर सर्व कीर्तनकारच आहे. त्यातल्या त्यात हरिभक्ती परायण आपले पंढरपूरचे निष्ठावंत वारकरी पंडित बाबा समोर बसलेले आहेत. एक तर कोणाचं ऐकत नाही, आता जेवण आहे म्हणून बसलेले आहेत, नंतर त्यांचा पातिव्रत्य नियम आहे ऐकण्यामध्ये. अधिकारी माणसाचंच ऐकायचं चांगलं आहे, कारण त्यांचा अधिकार पण तेवढा आहे. त्यांनी आता त्यांचं वय साठच्या पुढे असेल, लहानपणापासून नानांकडे सानिध्यात होते आणि आतापर्यंत कितीतरी महात्मे त्यांनी श्रवण केलेलं आहे. ते पण प्रवचनकार आहेत बरं का नाना, त्यांचं प्रवचन ऐकलेलं आहे. तिकडे पैठण भागात ते प्रवचन करतात, पण इथं कसं असतं, ज्ञानोबाराय सांगतात शानी माणसं असे माझ्यासारखं मूर्खासारखं बोलत नाही. शानी माणसं वाचस्पतीचे निपाडे, सर्वज्ञता जरी जोडे तरी वेडिओ माझी दडे महिमे भेणे. वेड्यासारखं कोपऱ्यात बसतात ते समोर बसून. तसं ते हुशार आहेत, बोलू शकतात, पण त्यांचं म्हणणं असं आहे, प्रवचन केलं कीर्तन केलं की लगेच लोक पाय पडतात, पाय पडलं की पुण्य गेलं आपलं, आणखी जन्म घ्यावे लागते. म्हणून नियम आहे असो, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. पूजनीय नानांनी आपल्याला ही संकल्पना कोणी सांगितली असेल, पण नानांच्या संकल्पनेतून आपल्याला ही सेवा करण्याचा योग आलेला. दिंडी म्हणजे सेवाच आहे. काया वाचा मनाने ही सेवा होते. कायिक तप होतं, वाचिक तप होतं, मानसिक तप होतं. भगवान कपालेश्वरापासून चालत असताना आणि माझ्या मते पूजनीय नाना सातवीत शिकलेले आहेत. त्या पाटोद्याचे सरपंच आहेत ना भास्करराव पेरे पाटील, हे आपले भास्करराव पेरे पाटीलच आहेत. गावाचं हित कसं करावं तर भास्करराव पेरे पाटीलनेच करावं, आणि आपल्या साधकांचं हित कसं करावं नानांनी करावं. तर एक संकल्पना मला आठवली, पहिलीच दिंडी आपली जेव्हा गेली आणि नाशिकच्या इकडे आपली तिथं सभा भरते, सर्व आपण दिंडीचा गोषवारा करत असतो, अर्थ आपले जमा खर्च, तेव्हा आपल्या माता भगिनी दिंडीमध्ये बहुसंख्येने येत असतात. आणि असं कुठे कोणत्याच दिंडीत पाहिलं नाही. पण जेव्हा दिंडीसाठी दक्षिणा देण्यासाठी आपला काही सहभाग असावा असं माता भगिनी जेव्हा पैसे घेऊन आल्या तर मग ते आपल्या पतीचं नाव सांगायला लागल्या.
की आमच्या पतींचं नाव घ्या आणि ही दक्षिणा. नाना म्हणे कशाला पतीचं नाव, पती घरी, तुमचं नाव पाहिजे म्हणे. मग त्या माता भगिनींचं नाव घेतलं. तर ते मी भास्करराव पेरे पाटील त्यांचं ऐकलं की आम्ही जे पंधरा ऑगस्टचं झेंडावंदन करतो, सव्वीस जानेवारीचं झेंडावंदन करतो, सरपंच, उपसरपंच, खासदार, आमदार नाही, ज्या मातेने त्यांच्या गावामध्ये सर्व मातेंच्या नावाने टॅक्स आहे, घरपट्टी वगैरे सर्व माता भगिनींच्या नावाने, ज्या मातेने पहिली पावती भरली तिच्या हातून पंधरा ऑगस्ट, दुसरी भरली तिच्या हातून सव्वीस जानेवारी, तिसरी भरली, त्या माते त्या माऊलींना एवढा आनंद होतो म्हणे की त्यांचं बजेटचं ते एप्रिलमध्ये असतं ना, तर जानेवारीपासून पावत्या फाडण्यासाठी माता घाई करतात. आणि जेव्हा ते झेंडावंदन करतात तर त्यांना असा मान कुठं मिळेल, त्यांना ना आनंद अश्रू येतात म्हणे. म्हणजे मला संकल्पना सुचली की नाना का बरं माता माऊलींचे नाव आपले भास्करराव पेरे पाटील आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या ऐकण्यासारख्या आहेत. ते भास्करराव पेरे पाटील म्हणे हागणदारी मुक्त गाव करण्यासाठी काही माणसांनी टॉयलेट बांधले पण मध्ये जात नव्हते. म्हणे घराजवळ टॉयलेट लाज वाटते बुवा. अरे म्हणे लाजायचं काय काम आहे, अरे म्हणे आवाज होतो तिथं टॉयलेटमध्ये, मग लाज वाटते. अरे म्हणे येडा आवाज होतो ना, काय कर, तिथं बकेट असते ना, नळ चालू कर, नळाचा आवाज येईल म्हणजे तुझा आवाज गायब होईल. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या. तसं नानांनी आपल्याला ही कायिक वाचिक सेवा करण्याचा योग आपल्या जीवनात आणून दिलेला आहे. म्हणून आपण चिंतन जेवढं करू तेवढ्या चिंतनाने आपल्याला फायदा होईल. संतांची सेवा कशी करायची आहे, नानांनी जोरणच्या कीर्तनात यावर्षी सांगितलं होतं, आपल्याला संतांजवळ जायचंय ना, तर नानांनी सांगितलं होतं जेन्याबाई महाराजांची सेवा करायची आहे, जेन्याबाई महाराजांना आपल्या हृदयाशी धरायचं आहे, तर काय करायचं, सुंदर माझे जाते गे फिरे बहुते के, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. आपल्या माता माऊलींनी जर दररोज हे जातं म्हटलं तर त्यांना जेन्याबाई महाराजांची संगती होईल, पूजनीय नानांनी सांगितलं होतं. आणि म्हणून संतांची आता थोडी लेटेस्ट शिकलेले माणसं म्हणतात अरे गाथा ज्ञानेश्वरी दिंड्या करून काय मिळणार आहे, आपल्याला काय प्राप्तव्य आहे, काम धंदा सोडून कांदे लागवण सोडून येण्यासारखं चालायचं नाही. इथं जे मिळणार आहे ते लौकिक. आपल्याला असं वाटतं आपण श्रीमंत पाहिजे, शंभर एकर जमीन पाहिजे, कळवणला फ्लॅट पाहिजे असं वाटतं, पण हे लौकिक इथं जाणार आहे. संत महात्मे सांगतात करा हरिभक्ती परलोक येईल कामा, सोडवील यमापासून या. शेवटची परीक्षा आपल्याला द्यायची आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला पारलौकिक फायदा झाला पाहिजे, ते संत महात्म्यांच्या संगतीने मिळत असतो. कारण संत आपल्याला आत्मज्ञानाची गरज आहे, ते आत्मज्ञान जोरणच्या बाजारात आणि सटाण्याच्या बाजारात मिळणार. आत्मज्ञान जर पाहिजे असेल तर संतांची संगती करावी, कारण आत्मज्ञाने चोकडी, संतांजवळच आत्मज्ञान असतं. तुम्ही म्हणाल आता लोक बरेच ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायला लागले, गाथ्याचा अभ्यास करा, परदेशात सुद्धा करायला लागले. म्हणाले एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली स्वर्गीय इंदिरा गांधी वारल्या, त्यानंतर राजीवजी गांधी पंतप्रधान झाले. लोकांनी सहानुभूती दिली आणि त्यानंतर मला तरी वाटतं नव्वद ब्याण्णवचा कालावधी असेल तर आपल्या भारत देशाने राजीवजी गांधींनी अमेरिकेकडे परम संगणक मागितला. तर अमेरिकेने सांगितलं की तुम्ही असं वरच्या दुधावर किती जगणार आहात, आम्ही नाही देऊ शकत तुम्हाला परम संगणक, तुम्ही तुमचं तयार करा. शेवटी राजीव गांधी नाविलाज झाला. अमरावती जिल्ह्यातील एका मुलाने ती बातमी पाहिली, वारकऱ्याचा मुलगा होता तो, दिल्लीला जाण्यासाठी निघाला, रेल्वे स्टेशनवर आला, त्याला आपले वारकरी वडील सोडण्यासाठी आले, कीर्तनकार होते वडील, ते पिशवीमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि गाथा घेऊन आले. आणि जेव्हा मुलगा रेल्वेमध्ये बसला तर गाथा आणि ज्ञानेश्वरी बरोबर दिला, सांगितलं बाळा तू अभ्यास कर, बीईचा काय मेकॅनिक व्हायचंय तुला, पण एक काम कर, एवढं गाथ्याचे पाच अभंग दररोज वाचत जाय, नाही पाच वाजता आले तर एक तरी वाचत जाय हृदयाने, आणि कमीत कमी पाच ओव्या ज्ञानेश्वरीच्या वाचत जाय, एवढं कर, तू तुझ्या जीवनामध्ये यशस्वी होशील. त्यांनी गाथा आणि ज्ञानेश्वरी आपल्या हृदयाशी लावली आणि वडिलांची आज्ञा पाळली. दिल्लीला गेला महाराज, दिल्लीला त्याने अभ्यास केला, त्याने पंतप्रधान कार्यालय गाठलं आणि पंतप्रधान कार्यालयामध्ये जाऊन अर्ज केला की मी तुम्हाला संगणक देतो, मला काही कालावधी द्या आणि मला काय खर्च लागेल, मला त्या शास्त्रज्ञांच्या भेटी घेऊ द्या. तर त्याने त्या शास्त्रज्ञांच्या भेटी घेतल्या आणि त्याला अठरा महिन्याचा कालावधी दिला. आणि राजीव गांधींनी सांगितलं की आपल्या देशातला एखादा जर वैज्ञानिक करत असेल तर करू द्या, काही अडचण नाही, त्याला काय खर्च लागेल तेवढा द्या. सर्व पुरवलं आणि अठरा महिन्याची कामगिरी भगवान ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचून त्या युवकाने चौदा महिन्यात पूर्ण केलं आणि आपल्या देशाला परम संगणक पहिला देणारा तो क्रांतीवीर ठरला. नाव मला आठवत नाही, काहीतरी भटकर असं काहीतरी नाव आहे त्या शास्त्रज्ञाचं, डॉक्टर.
परम संगणक ज्ञानोबारायांनी सातशे वर्षापूर्वी सर्व विज्ञान आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेलं आहे की ही वीज कशी तयार होते, पूर्ण त्याच्यावरच्या ओव्या दिलेल्या आहेत. आणि म्हणून त्या मुलाने ज्ञानेश्वरीतून उत्स्फूर्ती घेतली आणि आपल्या देशाला परम संगणक पहिला दिला. त्या शास्त्रज्ञाचा सन्मान पंतप्रधानांनी आपल्या कार्यालयामध्ये आयोजित केला. तो आता पंतप्रधानांच्या हस्ते सन्मान होणार आहे, तो काही सरपंच उपसरपंचच्या हस्ते नाही. तर तो युवक त्या सन्मानासाठी गेला आणि त्यांनी सन्मान यथोचित त्याला सर्व दिला आणि एक पुष्पहार मोठा त्याच्या पंतप्रधानाच्या हस्ते गळ्यात टाकायला लागले. तर त्या मुलाने ते नाकारलं. तो पुष्पहार हातात घेतला, आपल्या कपाळाला लावला आणि आपल्या बॅग कॅरी बॅग मध्ये ठेवून घेतला. तेव्हा पंतप्रधानांनी विचारलं, बाळा अरे तुझा आम्ही सन्मान करतोय, तू हार घालायला पाहिजे होता. तो म्हणे, साहेब मी जो शोध लावला आहे त्याच्या मागे माझं काहीच नाही, माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायांची कृपा आहे आणि म्हणून मी परम संगणक प्राप्त करू शकलो. मी हा हार घरी जाऊन माझ्या गाथा ज्ञानेश्वरीवर ठेवेल, तेव्हा मला समाधान मान मिळेल. मला या दृष्टांतातून एक सांगायचं आहे की लोक म्हणतात गाथा ज्ञानेश्वरी वाचून काय मिळेल, संतांची सेवा करून काय मिळेल, तर आपल्याला सर्व काही प्राप्तव्य आहे मुळात. या लोकातलं पण मिळेल आणि परलोकात सुद्धा मिळेल. आपल्या मुली सासरी जातात ना, मुली सासरी जात असताना आपण ते काय रुखूत देतो, कपाट देतो, टीव्ही देतो, सर्व देतो. एका मोठ्या महात्म्याने सांगितलं की मुलगी जर सासरी जात असेल ना, तिच्या त्या रुखूत बरोबर ग्रंथराज ज्ञानेश्वरी आणि गाथा पण द्या आणि तिला सांगा, बाळा सकाळी स्नान केलं, तुळसला पाणी टाकलं का पाच ओव्या तरी वाचत जाय, एक अभंग तरी वाचत जाय आणि श्रद्धेने त्यांच्यावर डोकं ठेव, तुझा संसार कधीही घटस्फोट घेण्याची गरज येणार नाही. एवढं म्हणजे आपलं लौकिक जीवन पण सुधरवण्याची शक्ती ग्रंथांमध्ये आहे आणि पारलौकिक जीवन सुद्धा सुधरवण्याची शक्ती ग्रंथांमध्ये आहे. संत नामदेवराय सांगतात की तुम्ही पूर्ण नऊ हजार दहा ओव्या आहेत ना, त्या पूर्ण पाठ करू नका. बऱ्याचशा लोकांनी ज्ञानेश्वरी पाठ केल्या पण त्या वैचारिक पात्रतेमध्ये फेल गेले. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, घोडे काय थोडे वागविती ओझे. घोड्याच्या पाठीवर पण गोणी असतात हो, पण त्याला खाण्याचा काही आनंद, साखर कोणी घालतं का घोड्यात? तसं ओझं वागून अहंकार मी ज्ञानेश्वरी पाठ केली, मी गाथा पाठ केला, मग छाती थोडीशी छप्पन इंच होती. तो तर अजिबात चालत नाही देवाला, संतांना पण चालत नाही. म्हणून तीळभर जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. असं कोणत्याच कार्यामध्ये म्हणायचं नाही मी आहे म्हणून, अजिबात नाही. रामकृष्ण आले गेले त्यावेळी जग का ओसची पडले. भगवान परमात्म्यांना सुद्धा अवतार इथं संपवावा लागला. आणि म्हणून कोणतंही कार्य भगवान परमात्मा कोणाला तरी सद्बुद्धी देतोच असं काहीच नाही. पण आपल्या जीवनाचा ऍक्सिडेंट होतो असं समजा की आपली सेवा कमी पडून जाते, म्हणजे आपलं पाप आडवा. एखाद्या वारकऱ्याला दिंडीमध्ये काही मानपान मिळाला नाही असं ऐकतो मी वारकऱ्यांच्या चर्चा. हे म्हणे महाराज त्याचा त्याचा जवळ बोलाय घेतो, त्याचाच गळा तो उपरणात येत, आपले उपरणं नाही नाही जावं म्हणते महाराज दिंडी. असं आपल्याला आपल्या अंतकरणात अशी भावना झाली की समजायचं आपलं पाप आडवा आलं. दिंडीमध्ये मानापानासाठी नाही, सेवा करण्यासाठी. ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान आपल्याला मिळाव मिळवायचं आहे. आणि म्हणून ती सेवा आपल्याकडनं झाली. सेवा झाली की भगवान परमात्मा आपला आधी आपोआप अधिकार वाढवतो. वाऱ्या अतिमाप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख त्यांचे नारायण. कशाला तुम्हाला व्हॉट्सअपला टाकायची गरज नाही. आपल्या कपालेश्वर कृपा अजून काही चॅनल आहेत ना आपले, चॅनलवर टाकण्याची गरज नाही. भगवान परमात्मा तुमचं कीर्तिमुख होईल. म्हणून हे ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला संतांची सेवा करावी लागेल. आणि ती सेवा तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे, दास्य सकळ. हनुमंतरायांनी जसं दास्यत्व भगवान परमात्म्याचं केलं ना, तसं आपल्याला संतांचा दास व्हायचंय. महाराजांनी मागच्या प्रवचनात सांगितलं की संतांच्या दारातला कुत्रा केलं तरी चालेल, त्यांच्या न्हाणीतला किडा केलं तरी चालेल, व्हावे त्याचे द्वारी श्वान याती. म्हणून आपण संतांची सेवा आपल्या जीवनात घडावी आणि आपल्या सुद्धा जीवनाचा उद्धार व्हावा अशी भगवत चरणी प्रार्थना करतो. आणि ही शब्द सुमन भगवान परमात्म्याच्या चरणी, सर्व तुम्हा मायबापांच्या चरणी, पूजनीय नानांच्या चरणी, सद्गुरू निवृत्तीनाथ दादांच्या चरणी समर्पित करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. यानंतर सर्वांनी भोजनासाठी पंक्ती धरायची आहेत.